तुला बघायची होती ना माझी जमीन?
हो.
हीच आहे माझी जमीन.
हा.
कालच नांगरट झाली.
हा.
उद्यापासून दगड यायचा यायचं रानामध्ये.
ओ, मी फक्त लग्नाच्या अगोदर विचारलं होतं तुम्हाला जमीन आहे का, त्याच्यात काम करायला नाही.
तुला बघायची होती ना माझी जमीन?
हो.
हीच आहे माझी जमीन.
हा.
कालच नांगरट झाली.
हा.
उद्यापासून दगड यायचा यायचं रानामध्ये.
ओ, मी फक्त लग्नाच्या अगोदर विचारलं होतं तुम्हाला जमीन आहे का, त्याच्यात काम करायला नाही.
तुला बघायची होती ना माझी जमीन?
हो.
हीच आहे माझी जमीन.
हा.
कालच नांगरट झाली.
हा.
उद्यापासून दगड यायचा यायचं रानामध्ये.
ओ, मी फक्त लग्नाच्या अगोदर विचारलं होतं तुम्हाला जमीन आहे का, त्याच्यात काम करायला नाही.
तुला बघायची होती ना माझी जमीन?
हो.
हीच आहे माझी जमीन.
हा.
कालच नांगरट झाली.
हा.
उद्यापासून दगड यायचा यायचं रानामध्ये.
ओ, मी फक्त लग्नाच्या अगोदर विचारलं होतं तुम्हाला जमीन आहे का, त्याच्यात काम करायला नाही.
तुला बघायची होती ना माझी जमीन?
हो.
हीच आहे माझी जमीन.
हा.
कालच नांगरट झाली.
हा.
उद्यापासून दगड यायचा यायचं रानामध्ये.
ओ, मी फक्त लग्नाच्या अगोदर विचारलं होतं तुम्हाला जमीन आहे का, त्याच्यात काम करायला नाही.
तुला बघायची होती ना माझी जमीन?
हो.
हीच आहे माझी जमीन.
हा.
कालच नांगरट झाली.
हा.
उद्यापासून दगड यायचा यायचं रानामध्ये.
ओ, मी फक्त लग्नाच्या अगोदर विचारलं होतं तुम्हाला जमीन आहे का, त्याच्यात काम करायला नाही.
तुला बघायची होती ना माझी जमीन?
हो.
हीच आहे माझी जमीन.
हा.
कालच नांगरट झाली.
हा.
उद्यापासून दगड यायचा यायचं रानामध्ये.
ओ, मी फक्त लग्नाच्या अगोदर विचारलं होतं तुम्हाला जमीन आहे का, त्याच्यात काम करायला नाही.
तुला बघायची होती ना माझी जमीन?
हो.
हीच आहे माझी जमीन.
हा.
कालच नांगरट झाली.
हा.
उद्यापासून दगड यायचा यायचं रानामध्ये.
ओ, मी फक्त लग्नाच्या अगोदर विचारलं होतं तुम्हाला जमीन आहे का, त्याच्यात काम करायला नाही.